बघा माझ्या शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, काही दिवसांच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आलेली, पूर आला आणि त्याच्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून सरकारने नुकसान भरपाई पॅकेज जारी केले होते. त्या नुकसान भरपाई पॅकेज जारी केल्यानंतर काल नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने GR आणलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून ज्या शेतकरी बांधवांना महाराष्ट्रामध्ये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मग याच्यामध्ये काय काय असणार आहे? दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा सहभाग आहे. या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीजन्य परिस्थिती झाली असेल तर त्यांना लाभ मिळणार आहे. सोबतच परीक्षा फी माफ केली जाणार आहे, परीक्षा फी माफ केली जाणार आहे. त्याचबरोबर वीज माफी सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर जे तुमचे जनावरे आहे, जनावरांना चार लाखापर्यंत तुमच्या जर या आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये काही झालं असेल तर त्यांना सुद्धा मिळणार आहे. महसूल सूट मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचं जर घर पडलं असेल, कच्चं असो पक्क असो, याच्यामध्ये सुद्धा सरकारकडनं तुम्हाला नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर ह्या GR काय आहेत, कशा पद्धतीमधून किती पैसे नुकसान भरपाईसाठी देणार आहे, तर सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. GR आलेला आहे आणि ई केवायसी करायची आहे नाही करायची आहे, सगळं सगळं इन डिटेल मध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करूया. राज्यात माहे जून ते सप्टेंबर, जून पासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज सवलती घोषित करण्याबाबत हा GR आहे. महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी बांधव आहे यांची दिवाळी खूप खराब गेली असती, म्हणून सरकारने या शेतकऱ्यांसाठी काही का होईना एक मदत जारी केलेली आहे. त्या मदतीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना थोडासा तरी दिलासा मिळाला पाहिजे. तर शेतकरी बांधवांना तुमचं मत काय याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपल्यालाही समजेल की सरकार योग्य करताय की अयोग्य करताय. बघा, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्या शेतकऱ्यांचे शेतपीक नुकसान, शेत जमीन खरडून निघणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य आणि पशुहानी, घर पडझड होणे, घरातील वस्तू आणि साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पुरामुळे बाधित आणि तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत करण्याची ही कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहे. विभागीय आयुक्तांकडून कृषी विभागाकडून नुकसानी बाबत प्राप्त तपासणीनुसार जून ते सप्टेंबर म्हणजे जून पासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत जितकही अतिवृष्टी आणि पूरमुळे जर तुमचं नुकसान झालं असेल तर याबद्दल तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. असे किती तालुके आहेत? दोनशे त्रेपन्न तालुके आहेत.
मधील शेतपीक, शेतजमीन नुकसान तसेच वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान विचारात घेऊन शासनाने सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना आपदग्रस्त विशेष पॅकेज जारी केलेलं होतं आणि त्याचा GR त्यांनी कधी आणला, नऊ ऑक्टोबरला, बरोबर. हा प्रस्तावना झाली. आता शासन निर्णय काय ते आपण जाणून घेऊया. बघा, दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये म्हणजेच खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेत पिकाचे नुकसान, शेत जमीन जमीन खरडून निघ जाणे, विहिरीचे नुकसान होणे, मनुष्य आणि पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्यांचे नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले असेल, दोनशे त्रेपन्न तालुक्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. आणि याच्या मार्फत या म्हणजे जे बाधितांना किंवा आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे पॅकेज दिलं जाणार आहे. तर बघूयात आपण कोणाला किती मदत भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगतोय. बघा, पहिली बाब याच्यामध्ये आपदग्रस्त मृत्यू व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, म्हणजे जर या जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये पुरापूरमुळे असेल किंवा अतिवृष्टीमुळे जर तुमच्या फॅमिलीमधील कोणी गेलं असेल, बरोबर, त्यांना चार लाख रुपयाची मदत दिली जाणार आहे सरकारकडनं. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य, म्हणजे तुम्ही फिजिकल हँडिकॅप झाला असेल, बरोबर, अपंगत्व आलं असेल, फोर्टी टू सिक्स्टी पर्सेंट असेल तर तुम्हाला सेव्हन्टी फोर थाउजंड रुपये मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त असेल सिक्स्टी पर्सेंट पेक्षा तुम्हाला दोन लाख पन्नास हजार म्हणजे अडीच लाखापर्यंत अमाऊंट दिली जाणार आहे. त्यानंतर जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास, इस्पितळ म्हणजे हॉस्पिटल, एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असले तर तुम्हाला सोळा रुपये सोळा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही सात दिवसापेक्षा जास्त जर एखाद्या या अतिवृष्टी आणि पुरामुळे जर तुमची तब्येत खराब झाली असेल तर तुम्ही सोळा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला याचं नुकसान भरपाई दिली जाणार आहे. एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास तुम्हाला पाच हजार चारशे रुपये दिले जाणार आहेत. पूर्णतः नष्ट झालेल्या आणि पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी, म्हणजे दोन्ही घरांसाठी आहे, तुमचे पक्के घर असू द्या किंवा कच्चं घर असू द्या, बरोबर. प्रति घर सपाट भागातील, म्हणजे जर तुम्ही प्लेनवर तुमचं घर असेल, एखाद्या सपाट भागामध्ये असेल तर तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये दिले जाणार आहे. आणि जर डोंगराळ भागा भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर एक लाख तीस हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. त्यानंतर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के देणार आहे, म्हणजे पक्क्या घरांसाठी प्रति घर, हा तुमचे जर दोन घर असेल तर तुम्हाला दोन घर मिळून किती मिळणार, तेरा हजार रुपये, बरोबर. प्रति घर किती मिळणार आहे, साडेचार. आणि जर कच्चं घर असेल तर प्रति घरासाठी चार हजार रुपये मिळणार आहे. पक्का घर असेल तर साडेसहा आणि कच्चं असेल तर चार हजार रुपये. समजा झोपडी असेल तर प्रति झोपडी आठ हजार रुपये आणि गोठा असेल म्हणजे ज्या ठिकाणी आपले जनावर राहतात, वासरं राहतात अशा ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. बघा सरकारकडनं खूप सुंदरशी अशी अनुदान आलेलं आहे. बघू अजून मृत्यू जनावरांसाठी म्हणजे तुमचं जे जनावर आहे जर या जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जर मरण पावलं असेल तर अशा वेळेस किती मिळणार आहे. दुधाळू जनावर असेल म्हणजे आपली गाय किंवा म्हैस म्हैस असेल तर त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये. खोडकाम करणारी जनावरे म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो बैल असेल तर त्यांना बत्तीस हजार रुपये प्रति जानवर, बरोबर. म्हणजे जर दोन बैल गेले असेल तर तुम्हाला याचे डबल होतील, म्हणजे किती होईल सिक्स्टी फोर थाउजंड, बरोबर. इथे दोन गायी गेल्या असेल तर ते ऑलमोस्ट किती होतील थर्टी सेवन पाचशे प्लस थर्टी सेवन पाचशे म्हणजे सदतीस हजार पाचशे सदतीस हजार पाचशे असं करून तुम्हाला देण्यात आहे. लहान जनावरे असेल तर किती आहे वीस हजार प्रति जनावर. शेळी मेंढी असेल तर प्रत्येकी चार हजार रुपये आणि कुक्कुट पालन असेल तर तुमच्या शंभर कोंबड्या गेल्या असेल तर प्रति इंटू शंभर करायचं तेवढे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. शेती पिकाच्या नुकसानासाठी जिरायती पिके असेल तर साडेआठशे साडेआठ हजार प्रति हेक्टर म्हणजे तुम्हाला प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपये आणि मर्यादित किती आहे तीन हेक्टर पर्यंत म्हणजे काय साडेआठ हजार इंटू तीन एवढे पैसे तुम्हाला दिले जाणार, त्याच्यावरती मिळणार नाही. मग आश्वात सिंचनाखाली बघायचं असेल तर प्रति हेक्टर किती आहे सतरा हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे सतरा इंटू तीन एकावन्न हजारच्या वरती तुम्हाला मिळणार नाही, तरी खूप झाले. बहुवार्षिक पिके असेल तर बावीस हजार पाचशे तीन हेक्टर पर्यंत मर्यादित आहे, म्हणजे बहुवार्षिक पिके जर असतील तर तुम्हाला तीन हेक्टर पर्यंत ते पैसे दिले जाऊ शकते, त्यावरती मिळणार नाही. शेत जमिनीचे नुकसान झाले असेल नैसर्गिक आपत्तीमुळे शेत जमिनीवरील गाळ काढणे अठरा हजार रुपये मिळू शकतं. दरड कोसळणे, जमीन रखडणे, खचणे, नदी पात्र प्रवाह बदल्यामुळे शेत जमीन वाहून जाणे, केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारकांना शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टर रुपये मिळणार आहे. म्हणजे सरकारकडनं खूप सुंदरशी अशी घोषणा या ठिकाणातून करण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय ज्याला आपण फिश फार्मिंग म्हणतो याच्यामध्ये सुद्धा मत्स्य व्यावसायिकांची बोटीची दुरुस्ती आहे, जाळी यासाठी मदत आहे. बोटीची दुरुस्ती करायची असेल तर सहा हजार सहा हजार रुपये, पूर्णतः नष्ट झाली असेल तर पंधरा हजार रुपये, अंशतः असेल तर तीन हजार रुपये आणि जे जाळा वगैरे असेल ते जर झालं असेल तर त्यांना चार हजार रुपये दिले जाणार आहेत, बरोबर. मग याच्यामध्ये बघा बी पॉईंट मध्ये सवलती सुद्धा दिलेल्या आहेत. जमीन महसुलात सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती एक वर्षापर्यंत तुमच्याकडनं कोणत्याही प्रकारची स्थगिती केली म्हणजे वसुली केली जाणार नाही. तिमाही वीज बिल माफ म्हणजे तीन महिन्याचं वीज बिल तुम्हाला माफ होऊन जाणार आहे. परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फी माफ, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल तर परीक्षा फी माफ आहे, तुम्हाला जे स्कॉलरशिप वगैरे भेटतं ते भेटणारच आहे, पण जे शेतकरी बांधवांची मुलं आहेत त्यांना कॉलेजमध्ये जेव्हा ऍडमिशन करतात तर ती ऍडमिशन साठी आता पैसे लागणार नाही आहे, बरोबर. त्यानंतर या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप व त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्धारित केलेले आहेत असं म्हणतात. कृषी विभाग या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते आणि बियाणे देण्यासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक थेटपणे जातील आणि याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली निधी उपलब्ध करून कार्यवाही करावी. म्हणजेच काय, कृषी विभागाला त्यांनी थेट आदेश दिला सरकारने की बाबा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये दहा हजार रुपये प्रति हेक्टर द्या, म्हणजे तीन हेक्टर पर्यंत, म्हणजे तुम्हाला इथे कृषी विभाग तीस हजार रुपये तुमच्या डायरेक्टली अकाउंटला पाठवू शकतात. त्यानंतर पशुसंवर्धन विभागाने सांगितलं आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मोठे पशुधन, लहान पशुधन आणि कुक्कुटपालनाचे मृत पावलेले आहेत. याबाबत शासन निर्णय तेवीस सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस निकषनुसार दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अज्ञेय याबाबत कार्य जिल्हा स्तरावर प्रचलित निकषावर उपलब्ध झालेले आहेत. आणि जे पशुपालन आहे, पशुसंवर्धन विभाग याला सांगितलंय की दोन हजार तेवीस मध्ये जे निकष आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही त्यांना द्या. मग मत्स्य व्यवसाय जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी मच्छीमार जाळी, मत्स्य बीज, मत्स्य बोटीचे नुकसान झालेले आहेत. याबाबत शासनाने सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकष दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत मदत देण्याचा ठरवलं आहे. तर सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला जे निकष आणि दर ठरवले होते त्याच्यानुसार आता यांना लाभ भेटणार आहे. त्यानंतर रोजगार हमी योजना मनरेगा विभाग जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीकडून जाऊन झालेल्या नुकसानासाठी शासन निर्णय या दोन म्हणजे दोन हजार तेवीसचा या निकष दरानुसार मदत आणि पुनर्वसन केली जाणार आहे. मदती व्यतिरिक्त व्यतिरिक्त रोजगार हमी योजना मनरेगा विभागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख प्रति हेक्टर मर्यादित दोन हेक्टर पर्यंत पाच लाख अनुज्ञेय राहील असं सुद्धा यांनी यांनी सांगितले आहे. रोजगार हमी योजना म्हणजे विहिरीसाठी, हा तर कशासाठी आहे, मनरेगासाठी आहे, ही कशासाठी आहे, विहिरीसाठी. अतिवृष्टी आणि पुरामुळे खचलेल्या आणि बुजलेल्या विहिरी आणि विहिरी दुरुस्तीच्या कामांसाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहिरीस कमाल तीस हजार रुपयापर्यंत सुद्धा इथे मदत केली जाणार आहे सरकारकडनं. खूप छान माझ्या शेतकरी बांधवांना मदत करण्यासाठी एक खूप छान एक सुरुवात झालेली आहे आणि I hope शेतकरी बांधवांना तुम्हाला सुद्धा वाटत असेल की नाही सरकारने जी स्टेप घेतली ती योग्य पद्धतीची आहे. तुम्ही तुमची कमेंट नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पायाभूत सुविधामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या विभागांच्या तातडीच्या आवश्यक कामांसाठी सुमारे दहा हजार कोटीचं विशेष पॅकेज, समजा एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये आहे तिथलं सार्वजनिक रस्ता निघून गेला असेल किंवा एखादी पाण्याची टाकी आहे ती फुटून गेली असेल पावसामुळे अतिवृष्टीमुळे, तर त्यांना पॅकेज दिला दहा हजार कोटीचं. प्रशासकीय, तांत्रिक आणि आर्थिक बाबी संदर्भात विभागाने नियोजन आणि वित्त विभागाच्या मान्यतेनं स्वतंत्रपूर्व कारवाई करावी. ग्राम विकास आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, जलसंपदा आहे आणि ऊर्जा आहे, याच्यामध्ये जर काही असेल तर ते दहा हजार कोटीचे विशेष पॅकेज दिलं जाणार आहे यांना. अतिवृष्टी आणि पूरमुळे प्रभावित आणि घोषित तालुक्यांमध्ये वरील उपाययोजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस जून ते ऑक्टोबर साठी लागू राहतील. संबंधित जिल्हाधिकारी यानुसार आदेश काढून तुमच्या जिल्ह्यामध्ये त्याचं नाव आता प्रसिद्ध केलं जाईल, बरोबर.
त्याच्यानंतर आहे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन माहिती प्रणाली N D M I S याच्या याच्यानुसार यांनी सुद्धा एक विशेष पॅक पॅकेज जारी केलेला आहे आणि पोर्टलवर भरण्यात यावी, तसेच या खर्चाचा अहवाल विहिरीत वितरणापत्रात शासनाने नमूद करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जो बारावा मुद्दा आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. बारावा मुद्दा शेतकरी बांधवांनो अत्यंत महत्वाचा आहे, लक्षात घ्या, योग्य पद्धतीने समजून घ्या. ई केवायसी बाबत आहे. या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक मध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅक मध्ये ई केवायसी झालेली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डीबीटी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्या असल्यांना मदत मिळणे सुलभ आणि सुकर होण्यासाठी डीबीटी द्वारे मदत वितरणाच्या आवश्यक ई केवायसी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. म्हणजे काय, तुमचं ॲग्रीटेक वर तुमचं काय तुमचा फार्मर आयडी आहे आणि तुम्ही ई केवायसी केलेली असेल तरी चालेल आणि नसेल केली तरी चालेल, कारण की इथे तुमच्या आधार कार्डवरून, बरोबर, आधार कार्डवरून सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी, ज्या बांधवांची ॲग्रीस्टॅकवर फार्मर आयडी आहे, तुमचं आधार कार्ड आहे पण तुमची ई केवायसी प्रॉपरली झालेली नाही किंवा झालेली आहे, तर काही हरकत नाही आहे, तुम्हाला लाभ भेटणार म्हणजे भेटणार. ही सुद्धा एक योग्य स्टेप सरकारने घेतलेली आहे. संकेता संकेतस्थळ लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा, तसंच याद्यात गाव आणि तालुका गाव पातळीवर देखील प्रसिद्ध व्हावा. म्हणजे शेतकरी बांधवांनो, याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्या गाव पातळीवर सुद्धा उपलब्ध होणार आहे, तालुका सुद्धा उपलब्ध होणार आहे, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये असाल, ग्रामपंचायतीमध्ये एक दोन दिवसांत जाऊन बघा, तुम्हाला सगळंच भेटणार. वरील परिच्छेद एक मध दोन एक मध्ये नमूद करण्यात आलेल्या मदतीसाठी लागणारा खर्च टू टू फोर फाईव्ह नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी सहाय्य योजनेच्या मुख्य एका शीर्षकामधून भागवण्याचा यावा याबद्दल यांनी माहिती दिलेली आहे, बरोबर. आता बघूया शेतकरी बांधवांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांना लाभ भेटणार आहे ते इथे सांगितलं आहे. बघा, यवतमाळ जिल्हा, मी प्रॉपर जर बघितलं ना, मी प्रॉपर यवतमाळ जिल्ह्याचा आहे. त्याच्यातही जर बघायला गेलं मी राळेगाव जिल्ह्यामधून येतो, राळेगाव जिल्ह्यामधून, बरोबर. मेंघापूर माझं गाव आहे, मेंघापूर, पण सध्या मी आता राहतो पुण्यामध्ये, ठीक आहे. यवतमाळमध्ये जर बघायला गेलं वणी आहे, जरी जामणी आहे, कळंब, पांढरकडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव, हे बारा तालुके आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. अमरावतीमध्ये जर बघायला गेलं तर सहा तालुके आहेत. वाशिममध्ये जर बघायला गेलं तर तीन तालुके आहेत. बुलढाणामध्ये, या बुलढाणामधून जर बघितलं असेल, हा जो शेगाव आहे ना, इथनं माझी इंजिनिअरिंग कंप्लीट झाली. शेगाव, जे शेगाव संस्थांचं कॉलेज आहेत ना तिथनं. या बुलढाणामध्ये किती आहे, नऊ तालुके आहेत. नंतर अकोला आहे, त्याच्यामध्ये पाच तालुके आहे. चंद्रपूरमध्ये जर बघायला गेलं तर किती आहे, चौदा तालुके आहे. नंतर आहे वर्धा जिल्हा. या वर्धा जिल्ह्यामधून जर तुम्हाला माहित असेल, या वर्धेवरून माझं आहे ना एल एल बी झालं आणि एल एल एम पण झालं, ठीक आहे.
वर्धेमध्ये किती तालुके आहेत? सात तालुके. हा जो नागपूर जिल्हा आहे या नागपूर जिल्ह्यामधून किती तालुके आहेत? टोटल बारा. तर माझं नागपूरमधून मी माहित आहे काय केलं आहे, नागपूरमधून मी एम ए केला आहे पॉलिटिकल सायन्समध्ये, बरोबर. मी माझ्याबद्दलची माहिती इथे सांगून दिली शेतकरी बांधवांना. मग भंडारामध्ये जर बघितलं तर टोटल सहा तालुके देण्यात आले आहेत. गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर टोटल दहा तालुके आहेत. गोंदियामध्ये जर बघितलं टोटल सात तालुके आहेत. सोलापूरमध्ये बघितलं टोटल अकरा आहे. अहिल्यानगर जर बघितलं तेरा आहेत. पुण्यामध्ये जर बघितलं, आता मी पुण्यामध्ये राहतोय, ठीक आहे, सात तालुके. कोल्हापूरमध्ये असेल तर तीन तालुके, साताऱ्यामध्ये असेल तर तीन तालुके, सांगलीमध्ये असेल तर आठ आणि नाशिकमध्ये असेल तर टोटल पंधरा तालुके निवडण्यात आलेले आहेत. त्यानंतर जळगाव असेल तर चार तालुके, नंदुरबार असेल तर सहा, धाराशिव असेल तर आठ, लातूर असेल तर दहा, परभणीमध्ये असेल तर नऊ तालुके आहेत, हिंगोलीमध्ये असेल तर तीन तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल तर नऊ तालुके आहेत, जालनामध्ये असेल तर टोटल आठ तालुके देण्यात आलेले आहेत, बरोबर. त्यानंतर बीडमध्ये जर बघितलं असेल तर टोटल अकरा तालुके आहेत. रायगडमध्ये जर बघितलं तर टोटल पंधरा तालुके आहेत. रत्नागिरीमध्ये जर बघितलं टोटल सात तालुके आहेत. ठाणेमध्ये बघितलं टोटल पाच तालुक तालुके आहेत आणि पालघरमध्ये जर बघितलं तर टोटल सात. हे महाराष्ट्रामध्ये जे दोनशे त्रेपन्न तालुके आहेत या त्रेपन्न दोनशे त्रेपन्न तालुक्यांमधील शेतकऱ्यांना जो सरकारमार्फत लाभ दिला जाणार आहे किंवा नुकसान भरपाई दिली जाणार आहे हे अत्यंत योग्य आहे. तर आता काही काळजी करू नका शेतकरी बांधवांना, तुम्हा सर्वांना या दिवाळी निमित्त सरकारकडनं जे मोलाचं योगदान दिलं जात आहे याच्यावर तुमचं म्हणणं काय? भलेही पैसे त्या प्रमाणात नसतील कारण की आपलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, पण फुल नाही फुलाची पाकळी तर सरकारने दिलेली आहे. या अनुषंगाने तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही सुद्धा एक आशेचा आधार दिसेल, आशेचं किरण दिसेल. तर आता मी इथे थांबतो. तर फक्त तुमच्याकडनं एकच अपेक्षा करतो, जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा. चला तर मग बाय बाय, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.